त्र्यंबक नगर परिषद निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता सुरू झालेली असून या अनुषंगाने सर्वांनी आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करावे. पालिका निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी सगळ्यांचे सहकार्य अपेक्षित असून नियमांचे पालन करून निवडणुका पार पाडण्यासाठी राजकीय पक्ष, नागरिक यांनी सहकार्य करावे, असे आवाहन त्र्यंबक नगर परिषदेचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार गणेश जाधव, सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा पालिका मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी केले. त्र्यंबक नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणूक कार्यक्रम, नामनिर्देशनपत्र दाखल करणे, अर्ज माघारी, चिन्ह वाटप, प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया तसेच मतमोजणी प्रक्रिया याबाबत राजकीय पक्षांचे प्रतिनिधी तसेच पत्रकारांना माहिती देण्यात आली आहे. यामध्ये आचारसंहितेअंतर्गत येणाऱ्या नियमांची माहिती यावेळेस देण्यात आली. प्रत्यक्ष आचारसंहिता सुरू झाल्याने जोपर्यंत नामनिर्देशनपत्र दाखल केले जात नाही तोपर्यंत प्रचार करता येणार नाही. त्यामुळे तूर्त कोणत्याही प्रकारच्या प्रचारास बंदी असून सोशल मीडिया किंवा अन्य माध्यमांतून प्रचार करणे आदर्श आचारसंहितेचा भंग असेल, अशी माहिती निवडणूक अधिकाऱ्यांनी याप्रसंगी दिली आहे. सोशल मीडियामध्ये प्रचारासाठी परवानगी आवश्यक असून जिल्हा समिती नेमलेली असून त्यांच्यामार्फत सोशल मीडियावर प्रचाराची परवानगी घेतल्यानंतरच प्रचार करता येईल, अशी माहिती याप्रसंगी देण्यात आली. सध्या सोशल मीडियातून काही इच्छुक उमेदवारांनी आत्तापासूनच प्रचार सुरू केलेला असून त्याला मान्यता आहे का, असा प्रश्न विचारला असता तसे करणे आचारसंहितेचा भंग ठरू शकते, अशी माहिती निवडणूक अधिकारी गणेश जाधव यांनी दिली आहे. आणि याबाबत प्रसारमाध्यमांनी प्रबोधन करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत याबाबतची माहिती कळवावी, असे आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. आणि यावेळी प्रशासनाचे अधिकारी विजय जाधव उपस्थित होते. MCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.